आमच्या रोजी रोटी कपडा मकान सोडून आमच्याकडे काही नाही साहेब कास्तकारांकडे. आमचे घरं ते प्रधानमंत्री आवास योजनेतून आमच्या आता घरं झाली, 1,38,000 फेकून मारले टिकले आम्हाला. आम्ही काही इकडून व्याजाने घेतले, तिकडून कर्ज घेतलं, तिकडून उसने घेतले, गाय विकली, जोडी विकली आणि काहीतरी आपलं दोन खोल्या बांधून घेतल्या टपराच्या. काय आमच्याकडे? काय प्रगती केली आम्ही? कुठे आहोत आम्ही? कशामध्ये आहोत आम्ही? कुठेच नाही. जेवा, झोपा आणि मरा. आम्हाला सतत एकच भ्रांत, मुलीचं लग्न करायचं आहे, पोराचं शिक्षण करायचं आहे, असलेलं कर्ज फेडायचं आहे, बस संपलं आमचं आयुष्य. हे का होत आहे? कारण या देशातल्या नेत्यांनी तुम्हाला फसवलेलं आहे आणि ते फसवलंय जातीच्या नावावर, ते फसवलं धर्माच्या नावावर. तुमचे जे मूळ मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती बोलायला नेत्यांकडे वेळ नाही. तुमच्या प्रश्नावरती आता चालू आहे सगळा गदारोळ. तुम्ही मला आता महाराष्ट्रामध्ये बघा, मराठ्यांचं आणि ओबीसींचं भांडण चालू, मारामारी कशासाठी? आरक्षणासाठी, बरोबर? बौद्धांचं आणि इतर शेड्यूल कास्टमधल्या मातंग इतरांचं भांडण चालू कशासाठी? वर्गीकरणासाठी, म्हणजे आरक्षणासाठी. मराठ्यांचं आणि दलितांचं भांडण सुरू तिकडे मराठवाड्यात पुन्हा. सगळे एकमेकांच्या जातीच्या विरोधात असे असे बोकांडून उभे आहेत बिलकुल. मला कळत नाही कसल्या जातीचे अभिमान, कुठून जात आली आम्हाला? अरे अपघाताने त्या जातीत आम्ही जन्माला आलो. कोणी कुणबी झाला, कोणी तेली झाला, कोणी माळी झाला, कोणी धनगर झाला, कोणी बौद्ध झाला, कोणी मुसलमान. ऍक्सिडेंट आहे तो. काय पराक्रम गाजवला का आम्ही? का कुणबी व्हायची परीक्षा दिली होती, क्लास वन आलो, मेरिट आलो कुणबी भेटला, सेकंड मेरिट आलो तेली भेटला, थर्ड मेरिट आलो माळी, असं काही आहे का? का A+ भेटला तिकडे मारवाडी भेटला, असं काही आहे? अरे अपघाताने जाती भेटल्या, त्याचा कशाचा माज यार? माणसाने माज त्या गोष्टीचा करावा जे त्याने कष्टाने मिळवलेला आहे. ते जात असो का धर्म असो, त्याचा आपण माज मिरवला पाहिजे. कशाही गोष्टीचे माज मिरवायचे आणि मग त्याच्यावरून राजकारण करायचं. आणि जातीच्या नावाने राजकारण केल्यामुळे चुकीच्या भंगार दरिद्री लोक तुमचे नेते होऊन बसले, लक्षात ठेवा तुम्ही. त्यांना काही घेणं देणं नाही. निवडणूक आले की फक्त तुमची जात, तुमचा धर्म, तुमच्या अस्मितांना हात घालणार, तुमचे मतं मागं उभे करून घेणार, दुसरं काही करायचं नाही. पण तुमचे मतं घेऊन घेऊन तुमच्या अस्मितांना हात घालून घालून अरे ते काही हजार कोटींचे मालक झाले आणि आम्ही आमच्या फाटक्या बापाच्या फाटक्या बन्यानीची भोकं सुद्धा बुजू शकलेलो नाही. मी तर सांगत असतो या लोकांना, अरे तुम्ही एवढे करंटे आहात, आलटून पालटून सत्ता भोगले लोक, की तुम्ही आमच्या शेतकरी बापाच्या बन्यानीचे फाटके भोकं सुद्धा बुजू शकले नाही. आज तो फाटकी बन्यान घालतो, तुम्ही काय आम्हाला विकासाच्या गप्पा करता? कारण त्याचं कारण असं आहे की आमची मतदान करण्याची प्रोसेस चुकीची आहे. काय काय लोक म्हणतात राजकारण नाही बोललं पाहिजे. मी कुठल्या पक्षावर टीका करत नाहीये, पण मी योग्य मुद्द्यावरती बोलतोय. आपण शिकलो शाळेमध्ये या देशाच्या लोकशाहीचे चार स्तंभ, पार्लमेंट, कायदेमंडळ जिथे कायदे तयार होतात, ब्युरोक्रेसी, कार्यपालिका म्हणजे जिथे संसदेमध्ये विधिमंडळामध्ये बनलेले कायद्याचं इम्प्लिमेंटेशन जिथे केलं जातं, ह्या दोघांनी नीट काम केलं नाही तर मग न्यायपालिका, कोर्टात आपण जातो न्यायासाठी आणि तिघांवर लक्ष ठेवायला मीडिया. आज देशामध्ये चित्र काय आहे? आज देशाचं चित्र असं आहे की या देशाचे खरे मालक फक्त नेते आहेत. लक्षात ठेवा, काही मीडिया नाही, कलेक्टर फलेक्टर यांची काही कवडीची किंमत नाही. जास्त उडायला लागला की कलेक्टरला गडचिरोलीला पाठवतात, ट्रान्सफर करून टाकतात. हा देश फक्त नेतेच चालवतात, लक्षात ठेवा तुम्ही, कोणीच चालवत नाही. तुम्ही कसं जगावं, कसं वागावं, तुम्ही काय खावं, किती रुपयात खावं, तुमचं शिक्षण कसं, तुमचं आरोग्य कसं, तुमच्या नोकऱ्यांची धोरणं, तुमच्या पिकाच्या हमीभावाची धोरणं, हे सगळेच्या सगळे नेते ठरवतात. आणि या देशामध्ये जर पहिली कुठली क्रांती झाली पाहिजे तर ते राजकीय क्षेत्रामध्ये झाली पाहिजे. आणि हे बकवास बंडल हरामखोर जे नेते बसले, हे जे करप्टेड आहेत, हे धर्मांध आहेत, यांना तुमच्या प्रश्नांशी काही घेणं देणं नाही. यांना फक्त पैसा कमवायचा, दौलत कमवायची आहे, माया कमवायची आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण त्यांना चालू ठेवायचं आहे. आणि म्हणून या देशामध्ये सर्वात महत्वाचा घटक जर आज कोणी असेल तर तो नेता आहे.